नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण भूगोल स्पेशल प्रश्नसंच पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मुख्यतः पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती आणि जेवढ्या काही महत्त्वाच्या आपल्या सरळ सेवा स्पर्धा आहेत त्यासाठी महत्त्वाचे असणारे 30 इम्पॉर्टंट प्रश्न आपण भूगोल विषयावरचे पाहत आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील जे आहे. दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला PDF अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या देशाचा सेलेन 1, लक्षात ठेवा सेलेन 1 चंद्राभोवती फेरी घालणारा उपग्रह आहे? यामध्ये मित्रांनो जेवढे काही आपण 30 प्रश्न जे घेतलेले आहेत ते सर्वचे सर्व प्रश्न आपण भूगोल या विषयावरती घेतलेले आहेत. यामध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल आणि जगाचा भूगोल याविषयी महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2. तर जपान हा जो देश आहे किंवा या देशाचा सेलेन 1 या नावाचा एक उपग्रह आहे जो चंद्राभोवती प्रदक्षिणा घालत आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रात लघु पाटबंधारे योजनेच्या पूर्ण प्रकल्पाची सर्वात जास्त संख्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? हा जो प्रश्न आहे हा आपल्याला MPSCच्या प्री एक्झाममध्ये विचारण्यात आलेला होता. महाराष्ट्रात लघु पाटबंधारे योजनेच्या पूर्ण प्रकल्पाची सर्वात जास्त संख्या ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर तो जिल्हा आहे ऑप्शन क्रमांक 3 चंद्रपूर. हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ना 30, तर यापैकी जवळपास 3 ते 4 प्रश्न असे आहेत की हे आपल्याला पोलीस भरतीमध्ये 100% विचारले जाऊ शकतात. त्यानंतरचा प्रश्न आहे पहा, 2011 सालच्या जनगणनेनुसार भारतामध्ये लोकसंख्येनुसार कोणत्या राज्याचा तिसरा क्रमांक आहे? जी काही जनगणना झाली आहे ही शेवटची झाली आहे पहा 2011ला. त्यामुळे जेवढे काही आपल्याला जनगणनेवरती प्रश्न विचारले जातील हे 11 नुसारच विचारले जातील. यामध्ये लक्षात ठेवायचे की 3 प्रश्न आपल्याला इम्पॉर्टंट असणार आहेत. पहिला प्रश्न काय विचारला जातो की लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठं राज्य कोणतं आहे, किंवा दुसरा प्रश्न विचारला जातो की दुसऱ्या क्रमांकाचं राज्य कोणतं आहे, किंवा महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे, असे प्रश्न आपल्याला विचारले जातात. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की तिसऱ्या क्रमांकाचं राज्य कोणतं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, तर बिहार हे जे राज्य आहे हे लोकसंख्येच्या बाबतीने तिसऱ्या क्रमांकाचं मोठं राज्य आहे. यामध्ये सर्वात पहिलं राज्य जे आहे ते आहे उत्तर प्रदेश, दुसरं जे आहे ते आहे महाराष्ट्र आणि तिसरं जे आहे ते आहे पहा बिहार. त्यामुळे हे तीनही प्रश्न इम्पॉर्टंट असणं किंवा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारताच्या प्राकृतिक नकाशात महाराष्ट्र पठार खालीलपैकी कोणत्या रंगाने दाखवले जाते? जेवढे काही मॅप असतात ना मित्रांनो, तर मॅपमध्ये कलर कोडिंग हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामधीलच हा एक प्रश्न आहे की जो प्राकृतिक नकाशा आहे यामध्ये महाराष्ट्राचं जे पठार आहे हे कोणत्या रंगाने दाखवलेलं आहे? तर तो रंग आहे ऑप्शन क्रमांक 3, तर पिवळ्या रंगाने दाखवलेलं आहे महाराष्ट्राचं पठार. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं आन्सर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वृत्तपत्र निर्मितीच्या कागदाची पहिली गिरणी, गिरणी म्हणजे काय तर पहिली फॅक्टरी, आपण त्याला कारखाना म्हणू शकतो. तर पहिला कारखाना कोणत्या देशात सर्वप्रथम सुरू झालेला आहे? वृत्तपत्र निर्मितीच्या कागदाची, लक्षात ठेवा जो आपला न्यूज पेपर असतो तर न्यूज पेपरच्या कागदाची पहिली फॅक्टरी ही सर्वात आधी कोणत्या देशामध्ये सुरू झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तर संयुक्त संस्थाने जे आहेत यामध्ये सुरू झालेली आहे वृत्तपत्र निर्मितीचा जो कागद आहे त्याची सर्वात पहिली फॅक्टरी. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतातील खालील बंदरापैकी कोणत्या बंदरातून सर्वात जास्त मालाची आयात केली जाते? आयात निर्यातीवरचा हा प्रश्न आहे आणि प्रश्न खूप सोपा आहे आणि हा प्रश्न सुद्धा आपल्याला MPSCच्या प्री एक्झाममध्ये विचारण्यात आला होता. भारतातील खालीलपैकी कोणतं असं बंदर आहे की त्या बंदरातून सर्वात जास्त मालाची आयात केली जाते? तर लक्षात ठेवा आयात होते कोणता आहे तर ते आहे ऑप्शन क्रमांक 4, तर कांडला नावाचं जे बंदर आहे यामधून सर्वात जास्त मालाची आयात होते. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, 2011च्या जनगणनेनुसार भारतामध्ये साक्षरतेच्या टक्केवारीत पहिला क्रमांक खालीलपैकी कोणत्या राज्याचा आहे? सर्वात सोपा प्रश्न आहे. प्रश्न विचारलाय की साक्षरतेच्या बाबतीमध्ये देशातील सर्वात पहिलं राज्य कोणतं आहे की ज्यामध्ये जास्त टक्केवारीमध्ये शिकलेले लोक आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर केरळ हे असं राज्य आहे की जे 2011च्या जनगणनेनुसार भारतातील सर्वात जास्त टक्केवारीमध्ये साक्षर असणारं राज्य आहे. ऑप्शन क्रमांक 4 केरळ आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, जगाच्या एकूण लोकसंख्येच्या सुमारे 60% लोक कोणत्या खंडात राहतात? किती प्रश्न विचारलाय, प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. जगाची एकूण जी लोकसंख्या आहे तर त्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के, तर 60% लोक ही कोणत्या खंडामध्ये राहतात? तर सर्वांना माहीत आहे की सर्वात मोठा खंड कोणता आहे? आशिया. आणि यामध्ये जवळपास 60% लोक जे आहेत एकूण लोकसंख्येच्या बाबतीमध्ये राहतात. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे आशिया. यानंतरचा प्रश्न आहे, समुद्रास मिळण्यापूर्वी खालीलपैकी कोणती नदी विस्तीर्ण वाळवंटातून प्रवास करते? हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपण मुद्दाम घेतलेला आहे. पहा, जगाच्या भूगोलावरती हा प्रश्न आधारित आहे. अशी खालीलपैकी कोणती नदी आहे की जी नदी समुद्राला मिळण्याच्या आधी एका वाळवंटामधून प्रवास करते? तर ती नदी आहे ऑप्शन क्रमांक 1, तर मिसिसिपी जी नदी आहे ही समुद्राला मिळण्यापूर्वी एका वाळवंटामधून प्रवेश करणारी नदी आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रात लघु पाटबंधारे योजनेअंतर्गत पूर्ण प्रकल्पाद्वारे सर्वात जास्त जलसिंचनाचे क्षेत्र हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळून आलेलं आहे? मित्रांनो, हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि हा सुद्धा प्रश्न आपल्याला MPSC pre एक्झाममधील विचारण्यात आलेला होता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर धुळे आणि नंदुरबार हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. म्हणजे प्रश्न कसा होईल पहा, महाराष्ट्रामध्ये लघु पाटबंधारे योजनेअंतर्गत पूर्ण प्रकल्पाद्वारे सर्वात जास्त जलसिंचनाचे जे क्षेत्र आहे ते आहे धुळे आणि नंदुरबार. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात जिल्ह्यांमधील स्थलांतरात पुरुषांपेक्षा स्त्रियांची संख्या जास्त असण्याचं कारण डॅश आहे. म्हणजे या ठिकाणी एक असं कोणतं कारण आहे की त्या कारणामध्ये काय विचारलंय की महाराष्ट्रात जिल्ह्यांमधील जे स्थलांतर होतं त्यामध्ये पुरुषांपेक्षा जास्त स्थलांतर हे स्त्रियांचं केलं जातं, तर यासाठी मुख्य कारण कोणतं आहे? त्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर विवाहामुळे होणारं जे स्थलांतर आहे तर या स्थलांतरामुळे पुरुषांपेक्षा जास्त स्त्रियांचं स्थलांतर झालेलं आहे, जे की जिल्ह्यांअंतर्गत आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी भारतामधील अशी कोणती नदी आहे जी नदी त्रिभुज प्रदेश निर्माण करत नाही? म्हणजे ह्या ज्या 4 नद्या दिलेल्या आहेत तर 4 पैकी अशी कोणती एक नदी आहे की ती नदी त्रिभुज प्रदेश तयार करत नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, जी नर्मदा नदी आहे तर नर्मदा नदी त्रिभुज प्रदेश निर्माण करत नाही. यामध्ये गंगा नदी, कावेरी नदी आणि गोदावरी ज्या नद्या आहेत तर ह्या तीनही नद्या त्रिभुज प्रदेश निर्माण करतात. त्रिभुज प्रदेश काय असतं नेमकं, तर यावर सुद्धा आपण एक शॉर्ट्स व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची देखील लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 4. यानंतरचा प्रश्न आहे, पश्चिमेस सह्याद्री पर्वत व पूर्वेस शंभू महादेव डोंगर या रांगांनी खोरी निश्चित झालेली आहेत. मित्रांनो, प्रश्न थोडासा समजावून घ्या, यामध्ये आपल्याकडून प्रिंट मिस्टेक झालेली आहे, त्यामुळे हा प्रश्न परत एक वेळा पहा. पश्चिमेस सह्याद्री पर्वत आणि पूर्वेला काय आहे? शंभू महादेव डोंगर. तर या डोंगर रांगांनी कोणते खोरे हे निश्चित झालेले आहे? आणि या प्रश्नाचं सोपं उत्तर आहे पहा, कृष्णा खोरे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक 4. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणता वायू पाण्यातील ऑक्सिजनचा क्षय करण्यास सर्वात अधिक कारणीभूत ठरतो? पहा, प्रश्न हा आपल्याला सामान्य विज्ञानवर सुद्धा विचारण्यात आला होता. खालीलपैकी असा कोणता गॅस आहे जो पाण्यातील ऑक्सिजनचा नाश किंवा क्षय करण्यास कारणीभूत आहे? तर हा जो वायू आहे तो आहे ऑप्शन क्रमांक 1, तर नायट्रोजन वायू हा पाण्यातील ऑक्सिजनला नाश करतो. पर्याय 1 आपलं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये समावेश होत नाही? खालीलपैकी असा कोणता जिल्हा आहे की त्या जिल्ह्याचा समावेश हा चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये होत नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. तर जो रायगड जिल्हा आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, रायगड हा जो जिल्हा आहे तर या जिल्ह्याचा समावेश जो चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे त्यामध्ये होत नाही. चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये समावेश होणारे जिल्हे लक्षात ठेवा, रत्नागिरी आहे, सांगली आहे आणि सातारा देखील आहे. रायगड येत नाही म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय पठाराचे उत्तर पठार व दक्षिण पठार असे दोन भाग कोणत्या नदीमुळे पडलेले आहेत? आपल्याला हा प्रश्न जो आहे ना हा MPSCच्या प्री एक्झाममध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि हा भारताचा भूगोल जो आहे त्यामध्ये हा प्रश्न विचारला जातो. भारतीय पठाराचे काय काय आहेत, उत्तर आणि दक्षिण असे दोन भाग पडलेले आहेत, तर ते कोणत्या नदीमुळे पडलेले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. तर नर्मदा नदीमुळे दोन भाग पडलेले आहेत, ते आहेत पहा उत्तर भाग आणि दुसरा जो आहे तो आहे दक्षिण पठार. हे जे आहेत हे नर्मदा नदीमुळे पडलेले आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न यानंतरचा आहे, अमेरिकेतील प्रसिद्ध टेनिस व्हॅलीच्या धर्तीवर राबवण्यात आलेली परियोजना कोणती आहे? अमेरिकेमध्ये एक टेनिस व्हॅलीची एक योजना होती म्हटलं जातं, तर ते योजनेच्या धर्तीवरती आपल्या भारतामध्ये एक परियोजना राबवण्यात आली होती, तिचं नाव आपल्याला विचारलेलं आहे. आणि मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा आपल्याला करंट अफेअर्समध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. तर दामोदर खोरे परियोजना जी आहे ही अमेरिकेतील एक प्रसिद्ध टेनिस व्हॅली आहे त्याच्या धर्तीवर राबवण्यात आली होती. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, हिंडनबर्ग रेषा ही कोणत्या दोन देशादरम्यान असणारी आंतरराष्ट्रीय सीमा आहे? या ठिकाणी आपल्याला इंटरनॅशनल बॉर्डरवरती प्रश्न विचारलेला आहे आणि प्रश्न काय आहे की एक लाईन आहे पहा, जसं की मॅकमोहन लाईन, रेडक्लिफ लाईन जे आहे तर त्याच प्रकारे हिंडनबर्ग लाईन एक आहे, तर ही कोणत्या दोन देशादरम्यान येणारी आंतरराष्ट्रीय बॉर्डर आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जर्मनी आणि पोलंड या दोन देशांच्या दरम्यान जी एक लाईन आहे, जी एक बॉर्डर आहे, तर त्या बॉर्डरचं नाव आहे पहा हिंडनबर्ग लाईन. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सन 2006 मध्ये किंवा सन 2006 सालानंतर खालीलपैकी कोणत्या ग्रहाला सूर्यमालेतील ग्रह मानले जात नाही परंतु त्याला बट्टूग्रह म्हणून ओळखण्यात येते? बट्टूग्रह लक्षात ठेवा, बट्टूग्रह काय असतं आपल्याला हे 6वीच्या भूगोलामध्ये झालेलं आहे, त्यामुळे हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर 2006 सालानंतर असा कोणता ग्रह आहे किंवा सूर्यमालेतील असा कोणता ग्रह आहे की त्याला ग्रह म्हटलं जात नाही पण त्याला बट्टूग्रह म्हटलं जातं आणि तो ग्रह आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर प्लुटो या ग्रहाला 2006 नंतर हा जो आहे सूर्यमालेतील ग्रह म्हणणं त्याला बंद केलेला आहे आणि त्याला बट्टूग्रह नाव देण्यात आलं आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
त्यानंतरचा प्रश्न आहे, कुंतलगिरी हे दिगंबरपंथीय जैनांचे तीर्थक्षेत्र खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? आपल्याला सर्वांना माहीत आहे की पहा या ठिकाणी प्रसिद्ध एक पेढा आहे, पहा कुंतलगिरीचा पेढा म्हणतो, या ठिकाणी प्रसिद्ध पेढा आहे. पण त्या ठिकाणी अजून एक महत्त्व आहे की दिगंबरपंथीय जैनांचं तीर्थक्षेत्र जे आहे हे कुंतलगिरी आहे, कुंतलगिरी या ठिकाणी आहे. पण हे कुंतलगिरी कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, तर तो जिल्हा आहे पर्याय क्रमांक 3, तर धाराशिव, म्हणजेच त्याला जुनं नाव आहे पहा उस्मानाबाद, तर या जिल्ह्यामध्ये येतं कुंतलगिरी. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, गंगा व ब्रह्मपुत्रा या दोन नद्यांनी आपल्या मुखाजवळ निर्माण केलेल्या त्रिभुज प्रदेशाला काय म्हणून ओळखले जाते? कोणत्या दोन नद्या आहेत पहा, पहिली नदी आहे गंगा आणि दुसरी नदी जी आहे तर ती आहे पहा ब्रह्मपुत्रा नदी. तर या दोन नद्यांनी त्यांच्या तोंडाजवळ म्हणजे त्यांच्या मुखाजवळ एक त्रिभुज प्रदेश निर्माण केलेला आहे, तर त्याला काय म्हणतात? उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 1, तर त्याला सुंदरबन हे नाव आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, पर्यावरण आणि वनधोरणाच्या अंमलबजावणीसाठी भारतात कोणती प्रमुख एजन्सी आहे? एजन्सी म्हणजे एक प्रकारे प्रश्न असा विचारलाय की कोणती संस्था आहे, लक्षात ठेवा. कशासाठी आहे? पर्यावरण आणि वनधोरणाच्या अंमलबजावणीसाठी भारतात कोणती प्रमुख एजन्सी आहे? तर तिचं नाव आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, तर पर्यावरण आणि हवामान बदल मंत्रालय हे स्थापन करण्यात आलेलं आहे पहा पर्यावरण आणि वनधोरणाच्या अंमलबजावणीसाठी. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, तुळजाभवानी मंदिराच्या महाद्वारांमध्ये खालीलपैकी कोणत्या नावाने महाद्वार ओळखले जात नाही? मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आहे पहा तुळजापूरचं जे तुळजाभवानी मंदिर आहे त्याच्यावरती. तर त्या ठिकाणी काही महाद्वार आहेत, तर त्यामध्ये विविध नावं दिलेली आहेत त्या महाद्वाराला. पण प्रश्न विचारलाय की खालीलपैकी असं कोणतं नाव आहे जे महाद्वाराला दिलेलं नाही? तर यामध्ये सर्वात सोपं प्रश्न आहे पहा, तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर संभाजी हे जे आहे हे महाद्वार त्या ठिकाणी नाही. त्यामध्ये जिजाऊ आहे, शहाजी आहे आणि शिवाजी देखील आहे, पण संभाजी महाद्वार नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारताची इथेनॉलवर धावणाऱ्या पहिल्या बसची सुरुवात ही कोणत्या ठिकाणी झालेली आहे? या ठिकाणी करंट अफेअर्सचा सुद्धा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता. प्रश्न काय विचारलाय की भारतातील सर्वात पहिली इथेनॉलवर धावणारी बस जी आहे ती कोणत्या ठिकाणी सुरू झाली? यामध्ये आपल्याला काही विद्यार्थी जे आहेत तर हे बंगलोर म्हणून उत्तर देतात, पण लक्षात ठेवा ही पहिली जी इथेनॉलवर धावणारी बस आहे तर ही नागपूर या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या मृदेत लोह व बॉक्साईट खनिजाचे प्रमाण हे सर्वात जास्त आहे? आपल्याला मृदेवरती प्रश्न विचारलेला आहे, अशी कोणती मृदा आहे की त्यामध्ये लोह व बॉक्साईट खनिज जे आहे याचं प्रमाण हे सर्वात जास्त आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, तर जांभी मृदा जी आहे यामध्ये लोह आणि बॉक्साईटचं जे प्रमाण आहे हे जास्त असतं. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियाच्या वाळवंटामधील कालगुर्ली व कुलगार्डी हे जे शहरं आहेत ही डॅश खाणकाम म्हणून विकसित झालेली शहरं आहेत. यामध्ये आपल्याला दोन शहरं दिले आहेत. पहिलं काय आहे? कालगुर्ली हे एक शहर आहे आणि दुसरं शहर कोणतं आहे? कुलगार्डी. हे जे शहर आहे ते ऑस्ट्रेलियाच्या वाळवंटामधील दोन शहरं आहेत. पण या ठिकाणी कोणते खाणकाम म्हणून ते विकसित झालेले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर सोने खाणकाम म्हणून ही दोन शहरं जी आहेत ही ओळखली जातात. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील आदिवासींचा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणता जिल्हा ओळखला जातो? पहा, महाराष्ट्रातील आदिवासींचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? तर हा जिल्हा आहे पर्याय क्रमांक 2, तर नंदुरबार हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, जेवढे काही विद्यार्थी आपले नंदुरबारसाठी फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी अजून एक महत्त्वाची सूचना आहे की आपण लवकरच जे काही 36 जिल्हे आहेत महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यावरती डिटेल्समध्ये व्हिडिओ घेणार आहोत आणि त्या जिल्ह्यावरती किती प्रश्न, कसे प्रश्न आपल्याला भरतीमध्ये विचारले जातात हे सुद्धा प्रश्न आपण घेणार आहोत. लक्षात ठेवायचे, त्याची सिरीज जी आहे ती लवकरच आपण सुरू करणार आहोत. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 2. यानंतरचा प्रश्न आहे, तिळाच्या लागवडीसाठी डॅश हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये अग्रेसर आहे. अग्रेसर म्हणजे काय? तर पहिल्या क्रमांकाचा असणारा जिल्हा कोणता आहे जो आपल्या राज्यामध्ये तिळाच्या लागवडीसाठी फेमस आहे? तर या प्रश्नाचं सुद्धा उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर जळगाव हा जो जिल्हा आहे हा तिळाच्या लागवडीसाठी आपल्या महाराष्ट्रातील सर्वात अग्रेसर असणारा जिल्हा आहे. चला, प्रश्न क्रमांक 30 आहे, तीज हा हिंदू सण महाराष्ट्र खालीलपैकी कोणत्या देवतेस समर्पित केला जातो? हा प्रश्न आपल्याला भारताच्या भूगोलावरती विचारण्यात आलेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या देशामध्ये जेवढे काही महत्त्वाचे विभाग येतात, राज्य येतात, तर त्या प्रत्येक राज्यामध्ये काही ना काही सण उत्सव साजरा केला जातो. त्यापैकीच हे एक आहे पहा, तीज नावाचा हिंदू सण हा कोणत्या देवतेला समर्पित करण्यात आलेला आहे? तर या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर पार्वती ज्या आहेत तर पार्वती या देवीला समर्पित केलेला सण जो आहे तो आहे तीज सण. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 30 प्रश्न जे आपल्याला भूगोलावरती विचारण्यात आलेले होते. यामध्ये सरळ सेवा असो किंवा MPSC असो, अशा प्रत्येक परीक्षेसाठी हे प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत. आपल्याला या 30 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.